युवराज रामदास पाटील आणि बापू भाऊ महाजन यांचे वडील भानुदास नीलकंठ पाटील. मित्र हो, ही दोन गोड बाप माणसं या परिवारातून कायमची निघून गेली आहेत. बाप केवळ एक शब्द, दोन अक्षर, पण या दोन अक्षरातली शक्ती, जादू काय सांगू मित्र हो. बाप हा प्रत्येक घरासाठी हवा हवा असा वाटणारा आदर्श व्यक्तिमत्व आहे. आणि आज या परिवारातून हा बाप माणूस जी आपल्या कुटुंबासाठी सदैव राबत होती, कष्ट करत होती आणि आज मात्र अनंताच्या वाट्याला निघून गेलेली आहेत. माझा बाप किमान पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष जगला पाहिजे, कारण आयुष्यभर कष्ट करणाऱ्या बापाचा, त्याच्या शिकवणीचा, त्याच्या संस्काराचा भाग आपल्या अंतरी असतो. आणि म्हणून हा बाप हिमालयाच्या सावली एवढा असतो. या हिमालयाच्या सावली एवढ्या बापाला मी माझ्या कवितेतले काही शब्द या ठिकाणी अर्पण करणार आहे. मित्र हो, बाप हिमालयाची सावली. अखेरच्या क्षणापर्यंत रोज धावत असतो बाप, पोरांशिवाय कधीही घरी जेवत नसतो बाप. नवे कपडे पोरांना जुनेच कपडे घालत असतो बाप. घरी कुणी नसताना एकटाच स्वतःशी बोलत असतो बाप. चार भिंतीच्या विश्वाला रोज आकार देतो बाप. पोट भुकेले जरी मोठ्याने ढेकर देतो बाप. दुष्काळाच्या झडा सोसता नेहमी हसत असतो बाप. स्वतःसाठी जगणे नाही, वादळ वारा झेलत असतो बाप. मित्र हो, संबंध आयुष्यभर घराच्या सुखासाठी राबणारा बाप जगावेगळा असतो. जिवंतपणी जोपर्यंत बाप आपल्या जवळ आहे, आई आपल्या जवळ आहे, तोपर्यंत बिलगून घ्या, भेटून घ्या, त्याच्याशी बोलून घ्या. आणि एकदा का तो निघून गेला तर मग रडण्याशिवाय आमच्याकडे पर्याय नसतो. या जगातली ही सं सुंदर अनुभूती आहे.
बाप आणि आई, त्या आई वडिलांचे आशीर्वाद घ्या. जगातलं सर्वात श्रेष्ठ जर धन कुठलं असेल तर ते आई वडिलांच्या चरणी असलेले जे आशीर्वाद आहेत ते खरं आपलं धन आहे. म्हणून एकच सांगेल, आपल्या आई वडिलांवर मनस्वी प्रेम करा, भरभरून प्रेम करा आणि किमान त्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याची सेवा करा. आज या कुटुंबाने या दोघं बाप माणसांची जी शेवटच्या क्षणापर्यंत सेवा केली, मुलं असतील सुना असतील, त्यांच्या त्या सेवेला मी प्रणाम करतो. आणि या हिमालयाच्या एवढी व्यक्तिमत्व असलेल्या बाप माणसांना मी प्रवीण आधार महाजन वंजारी खपाट या गावाच्या नात्यानं मी दोघांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. माजी सरपंच दीपक भाऊ पाटील आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं दोघांच्या चरणी मी शब्द बोले ठेवतो. आणि एक जाता जाता एक संदेश आहे, बावीस तारखेला जळगाव येथे ओबीसींचा महामेळावा आयोजित केलेला आहे. माननीय छगनरावजी भुजबळ या त्या ठिकाणी येणार आहेत. तरी समाजातील सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. सर्व स्तरातील बांधवांनी त्या ठिकाणी यावं. अशा या दोन गोड बाप माणसांना आपल्या वंजारी खपाट ग्रामस्थांच्या वतीनं, गावच्या सरपंचाच्या वतीनं, धरणगावचे महाजन सर आणि तुम्हा सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि थांबतो. ओम शांती, ओम शांती.